जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात सध्या भाजप पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू झालेले आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी तसेच शिवसेनेमधून नाराज झालेले सर्वच मतदार आणि कार्यकर्ते पदाधिकारी काँग्रेस राष्ट्रवादीमधील यांनी भाजपात मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू केलेले आहे आणि त्याच उद्देशाने मागील गेल्या आठवड्यात भाजपातून राष्ट्रवादीत प्रवेश केलेले एकनाथराव खडसे यांच्या आगमनानंतर शहादा तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची शंका या ठिकाणी होती. परंतु गेल्या आठवड्यातच आमदार राजेश पाडवी यांच्या कार्यातून चमक दाखवून आणि त्यांच्या कार्याची कार्यप्रणाली बघता आकर्षित झालेले कार्यकर्ते व पदाधिकारी काँग्रेस राष्ट्रवादीमधील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भाजप पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आज नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे नंदुरबार जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार राजेश पाडवी यांच्या नेतृत्वाने शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी जवळपास 200 पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षात यांनी काँग्रेसमधून प्रवेश केलेला आहे. यात काँग्रेस राष्ट्रवादी पक्षातील सरपंच, उपसरपंचसह 10 गावातील कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार राजेश पाडवी यांच्या जिल्हाध्यक्ष विजय चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सातपुडा साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील आणि आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश संपन्न झालेला आहे. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, दंगल सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा झालेला आहे. या प्रसंगी नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आमदार राजेश पाडवी यांनी एक वर्षात केलेल्या विकास कामांची पावती म्हणजे आजपर्यंत सुमारे हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. आमदार राजेश पाडवी यांची जनतेशी असलेला संपर्क यामुळे मतदारसंघातील ग्रामपंचायत होणारा विकास कामांची गती पाहता अनेक ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीत समाविष्ट झाले आहेत. राजेश पाडवी यावेळी म्हणाले की मागील एक वर्षात मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांची सुखदुःख समजून घेतले आहेत, त्यामुळे लोकांचा विश्वास वाढला आहे. मी नेहमी मतदारसंघात सहज उपलब्ध होत असतो. लोकांच्या समस्या या मोठ्या प्रमाणात आहेत, तसेच मतदारसंघात अनेक विविध योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. प्रशासनाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. माणसाचे काम हे झालेच पाहिजे अशा वृत्तीने मी काम करत आहे. शहादा तालुक्यातील लिंबर्डी, भुते, आकसपूर, पाडळदा, कुसुमाडा, मलोनी, रतनपाडा, मेंढवळ, केळीपाणी, नवलपूर, ध्वजापाणी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भुते अकसपूरचे सरपंच मंगला ठाकरे, उपसरपंच योगेश मोरे, नवलपूर येथील विजयसिंग ठाकरे, सीताराम शेवाळे, उदयसिंग ठाकरे, सुभाष पावरा, नटवर पावरा, मालपूर येथील मोहन वळवी, सुदाम पाडवी, कुंवरसिंग राजा देसाई, रतनपूर येथील विनोद ठाकरे, केल्यापाणी येथील सरपंच केला पावरा, कुसुमाडा येथील सरपंच सिंधुबाई पवार, उपसरपंच अनिता संतोष गणेश वाघ, संतोष पराडके, ग्रामपंचायत सदस्य चेतन ठाकरे, निकम कांतीलाल शेळके, अलखेड येथील राजेंद्र पवार, दिनेश रामराजे यांसह हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आदिवासी आघाडीचे लक्ष्मीकांत वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, दंगल सोनवणे, पंचायत समिती सदस्य डॉक्टर विजय चौधरी, शहराध्यक्ष विनोद जैन, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सचिन देवरे, ईश्वर पाटील, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष किन्नरी सोनार, नंदा सोनवणे, सरपंच अविनाश मुसळदे, सरपंच प्रकाश भोई, आदिवासी मोर्चा जिल्हा सचिव नारायण ठाकरे, वीरसिंग पाडवी, गुलाबराव बागले, प्रवीण वळवी, आदिवासी मोर्चा तालुका अध्यक्ष समरसिंग पावरा, सचिन पावरा, सुभाष वाघ, शहर अध्यक्ष झुलाल मालचे, गोपाळ गांगुर्डे, दिलवरसिंग पावरा, किरण सोनवणे यावेळी उपस्थित होते. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज भारतीय जनता पार्टीसाठी एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे. शहादा तालुक्यातील 14 गावांचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षात अनेक वर्षापासून काम करणारे सरपंच आणि कार्यकर्त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. माननीय आमदार राजेशदादा पाडवी यांचा अत्यंत प्रभावीपणानं विकासाच्या कामाला प्रभावित होऊन या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आणि किमान 5 सरपंचांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी या सर्व कार्यकर्त्यांचं, सरपंचांचं आणि मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी बांधिलकी ठेवून आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी यांच्या नेतृत्वात दीपक बापू, त्याचबरोबर आमचे लहान बंधू मकरंद भाऊ, छोटूभाई, विनोदजी जैन, या ठिकाणी आमचे आदिवासी मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय वसावे, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा किन्नरीताई, या सगळ्यांच्या सोबत आगामी काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी आणि कार्याशी आपण समरस होऊ अशा प्रकारची देखील आपल्याकडनं या ठिकाणी अपेक्षा करतो. भारतीय जनता पार्टीचा जो काही काम करण्याचा या ठिकाणी विचार आहे तो सर्वप्रथम राष्ट्र, 2 नंबर पार्टी आणि 3 नंबर स्वतः, ही आमची ही संकल्पना आहे. सातत्यानं या देशामध्ये जर आपण पाहिलं असेल तर अनेक फुटीरवादी शक्ती आपल्याला दिशाभूल करण्याचं या ठिकाणी काम करतात, परंतु अशा फुटीरवादी शक्तींना आपण कुठल्याही प्रकारे बळी न पडता आपण आपल्या राष्ट्राशी इमान राखण्याच्या संदर्भातली भूमिका सातत्यानं घेतली आहे. हिंदुत्व हिंदू ही संकल्पना सातत्यानं आम्ही पुढे नेत असतो. इतकंच नव्हे तर सर्वांगीण विकास, आदिवासी असेल, पीडित असेल, वंचित असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल, व्यापारी असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, या सगळ्यांना न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका भारतीय जनता पार्टीतील केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारनं या ठिकाणी घेतलेली आहे. राज्यातसुद्धा लवकरच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार येत्या 2 महिन्याच्या कालावधीत नक्की येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. विकासाच्या बाबतीत आपले आमदार जे आहेत राजेशदादा पाडवी एक मूलभूत प्रश्न जे तुमचे गावाचे, तुमच्या परिसरातले प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यामुळे आपण आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली माननीय राजेशदादा पाडवी यांच्या माध्यमातून आपण आपल्या गावाचा चौफेर विकास करूया अशा प्रकारचं देखील या निमित्तानं मी आपल्याला आश्वासित करतो की सातत्यानं अनेक सरपंच, अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आणि दिवसेंदिवस शहादा असेल, तळोदा असेल, नंदुरबार जिल्ह्यात असेल, भारतीय जनता पार्टीचा आलेख हा वाढत चाललेला आहे. लोकांचं भारतीय जनता पार्टीप्रती एक विश्वास निर्माण झालेला आहे. कुठली पार्टी, कुठला पक्ष आपल्याला न्याय देऊ शकतो तर ते भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास दाखवलेला आहे त्याला आम्ही कुठल्याही प्रकारे तडा जाऊ देणार नाही. आपले मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण, आपली टीम भारतीय जनता पार्टी आपल्यासोबत आहे. आमदार राजेशदादा पाडवी अत्यंत प्रभावीपणाने काम करतायत, अत्यंत लोकप्रिय अल्पावधीमध्ये झालेले आहेत आणि आगामी काळामध्ये अशाच पद्धतीनं आपले मूलभूत प्रश्न ते देखील सोडवतील.